Hello friends, welcome to my YouTube channel. तर हे आहे आपलं पिल्लू. तुम्ही लोक तर याला ओळखतच असणार. हे जेव्हा आलेलं तेव्हा एवढंसं होतं, छोटंसं पप्पी होतं, याचे डोळे सुद्धा उघडलेले नव्हते. आणि आता हे दोन महिन्याचं झालंय, हे दोन महिन्याचं टेंबरं झालंय, हे एक नंबरचं मस्तीखोर झालाय. हम्म पिल्लू बोल बेटा काही. पिला ए बेटी, असं पाहिजे याला मांडीवर घेऊन बसायला.
मम्मीचा चमचा.
मम्मी <laughs> अन्न बोलते मम्मीचा चमचा आहे का रे बेटी? पिला ए पिल्लू, आलेलं तेव्हा एवढंसं इथे तिथे इथे तिथे फिरायचं, एवढंसं होतं पप्पी, एकदम छोटंसं होतं. आणि आता आता त्याला पूर्ण घर कमी पडतं फिरायला, है ना बेटी? पिला ए पिला <laughs> ए बेटी, मस्ती करायला पाहिजे नुसतं, नुसतं मस्ती. असं मांडीवर घेसन बसेन, काम कोण करीन? हम्म कोण काम करीन बेटा? पिला ए पिला ए पिलू, कोण काम करीन? हा मस्त इसन बसेल एकदम. हा आत्याला सगळं काम याले सांगतो मी करायला. ए बेटी, तू कशी काम पिलू, तू करशी काम? मम्मीला हेल्प करू लागस ना तू तशी पण कामच ना सटे. हा बेटी, ए बेटा पिला, मम्मीला काम काम करू लागशे तू. हं? सकाळी मा माझं पिल्लू माहिती मला रोज सकाळी लादी पुसू लागतं, मला भाजी साफ करू लागतं. परत अजून तुम्हाला सांगू, मी भांडे धुत असते ना मोरीमध्ये, तेव्हा येऊन मला मागून असं बघतो मम्मी काय काम करते म्हणून. अजून काय काय करस पिल्लू तू?